आमचा विचार असा आहे.
ते कसं सांगतील असं बरोबर नाही सांगणार ना ते तसं.
डायरेक्ट सांगायचं असं असं करणार आहे आम्ही.
एक ते अरे या, या, पुढे या. मध्ये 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 मध्ये.
लेट झाला आम्हाला. बरं, फक्त ते नियोजनाचं बघा मिळवायचं म्हणता तुम्ही तसं.
नाही नाही, आता काय नियोजन करायचं ते कुणी करायचं?
शिरूर लोकसभा थांबा एक मिनिट. शिरूर लोकसभेचे उमेदवार संसदरत्न माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांना जुन्नर तालुक्यातून भोसरी असेल, दिघी असेल, आळंदी असेल, मोशी असेल, शिरूर लोकसभेमध्ये येणाऱ्या सर्व ठिकाणी राहत असलेल्या सर्व जुन्नरकर बांधवांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जुन्नरकरांनी माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांना या होणाऱ्या निवडणुकीमध्ये बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि या आणि या निमित्तानं सर्व जुन्नरकर या शहरांमध्ये या लोकसभेच्या श-, या लोकसभेच्या शिरूर लोकसभेच्या मतदारसंघात राहत असलेल्या सर्व जुन्नरकरांनी अतिशय मोठ्या मनाने आणि केवळ माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांनी केलेल्या कामाची सगळी रचना पाहून त्यांना बिनशर्तपणे पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे शिरूर मतदारसंघातले खासदार आहेत आणि ते आज लोकसभेमध्ये उभे आहेत. गेले पाच वर्षा पाच वर्षापासून त्यांचं कामकाज आपण सर्वांनी पाहिलं आहे. आम्ही सर्वजण भोसरी मतदारसंघामध्ये राहणारे सर्व रहिवासी आहोत आणि ह्या रहिवाशांनी असं ठरवलं की डॉक्टरांना बिनशर्त पाठी पाठिंबा द्यायचा, त्यासाठी आम्ही सर्वजण जमलो होतो जमलो आहोत आणि आम्ही सर्वांनी डॉक्टर अमोल कोल्हेजींना बिनशर्त असा पाठिंबा दिला आहे. त्याबद्दल आम्ही भोसरी मतदारसंघातील मोशी, भोसरी, दिघी, चिखली या सर्व मतदारसंघातून आम्ही सर्वां जे मतदार आहेत त्यांचे मतदान करून घेऊ अशी गवाही देतो आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांना विजयी करू असं संबोधित करतो आणि थांबतो. जुन्नर जुन्नरकरांच्या वतीनं मी त्यांना भरभरून अशा शुभेच्छा देऊन इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, झाले का रे? आपल्या जुन्नर तालुक्यातली अ, एक भूषणावह व्यक्ती म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे, जे एकोणीस ते चोवीस या लोकसभेत खासदार म्हणून त्यांनी अतिशय उत्तम कार्य केलं.
आणि तीन वेळा त्यांना संसदरत्न खासदार असा पुरस्कारही मिळालेला आहे. ही आम्हा जुन्नरकरांसाठी अतिशय भूषणावह गोष्ट आहे. आणि इकडे शिरूर लोकसभेत येत असणारा भोसरी, चऱ्होली, दिघी वगैरे हा जो काही विभाग आहे, या सर्व विभागातले आज जुन्नर तालुक्यातले रहिवासी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि सगळ्यांनी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना निवडणुकीसाठी एक दिलाने पाठिंबा दिलेला आहे. शिवाय सगळे मतदान तर करणार, डॉक्टर कोल्हेंना सगळेजण मतदान करणार तर आहेतच, शिवाय सगळ्या जुन्नरकरांनी आज एकत्र येऊन असे ठरवले आहे की जास्तीत जास्त मतदान ते करून घेणार आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचा अतिशय जोरात प्रचारही करणार आहेत, जेणेकरून मतदान त्यांना वाढेल असे आमचे प्रयत्न या निमित्ताने राहतील. धन्यवाद.
अजिबात नाही. झालं त्यांचं काम आता.
पाठिंबा.